ऐन गणेशोत्सवात पश्चिम महाराष्ट्रातील रेल्वे प्रवाशांना खुशखबर मिळाली आहे. रेल्वे मंत्रालयाने पश्चिम महाराष्ट्र व उत्तर कर्नाटकला जोडणारी वंदेभारत एक्सप्रेस मंजूर केली आहे. हुबळी ते पुणे गाडी क्रमांक दोन शून्य सहा सहा नऊ व पुणे ते हुबळी क्रमांक दोन शून्य सहा सात शून्य या दोन गाड्या मिरज, सांगली, सातारा मार्गे येत्या पंधरा सप्टेंबरपासून धावणार आहेत. याबाबतची अधिसूचना रेल्वे मंत्रालयाने प्रसिद्ध केली आहे. पुणे-हुबळी वंदेभारत रेल्वे सुरू करून सांगली व मिरज येथे थांबा देण्याची मागणी रेल्वे प्रशासनाकडे अनेकदा करण्यात आली होती. भाजपा महाराष्ट्र रेल प्रकोष्ठचे अध्यक्ष कैलास वर्मा यांनी पश्चिम महाराष्ट्रात रेल्वे विद्युतीकरण झाल्यानंतर वंदे भारत सुरू करण्याची मागणी रेल मंत्रालयाकडे केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पश्चिम महाराष्ट्रात सांगली स्थानकावर जलद रेल्वे गाड्या थांबवण्याची विनंती रेल्वेकडे केली होती. या मागणीचा विचार करून रेल्वे मंत्रालयाने हुबळी पुणे मार्गावर दोन गाड्यांना मंजुरी देत सांगली स्थानकावर थांबा मंजूर केला आहे. आता जाणून घेऊयात वंदे भारत एक्सप्रेस हुबळी ते पुणे कशी धावणार ते. हुबळीतून पहाटे पाच वाजता ही गाडी सुटून धारवाडला पाच वाजून तीस मिनिटला, बेळगावला सहा वाजून पंचावन्न मिनिटला, मिरजेत नऊ वाजून पंधरा मिनिटला, सांगलीत नऊ वाजून तीस मिनिटला, सातारा स्थानकावर दहा वाजून पस्तीस मिनिटला तर पुण्यात दीड वाजता पोहोचेल. पुण्यातून दुपारी सव्वादोनला सुटणारी वंदेभारत एक्सप्रेस सातारा येथे चार वाजून आठ मिनिटला, सांगलीत सहा वाजून दहा मिनिटला, मिरजेत सहा वाजून पंचेचाळीस मिनिटला, बेळगावला आठ वाजून पस्तीस मिनिटला, धारवाडला दहा वाजून वीस मिनिटला तर हुबळीत पावणे अकरा वाजता पोहोचेल. चला तर पाहुयात वंदे भारत एक्सप्रेसची वैशिष्ट्ये. आठ कोचची संपूर्ण वातानुकूलित गाडी, सोमवार सोडून रोज धावणार, सहासष्ट किलोमीटर प्रतितास वेग, अंतर पाचशे अठ्ठावन्न किलोमीटर. जाणून घेऊयात वंदे भारत एक्सप्रेसचा किती वेळात होणार प्रवास. पुणे ते सांगली प्रवास तीन तास पंचावन्न मिनिटे, सांगली ते बेळगाव प्रवास दोन तास तेवीस मिनिटे, सांगली ते हुबळी प्रवास चार तास तेहतीस मिनिटे, बेळगाव ते हुबळी प्रवास दोन तास दहा मिनिटे, पुणे ते हुबळी प्रवास साडेआठ तास. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.